जय श्रीराम विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचे Sankalp Academy या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. मित्रांनो, आपला टॉपिक चालू होतो बघा, मसावि व लसावी. त्याच्यामधील काही महत्त्वाची उदाहरणे आपल्याला आज घ्यायचे. तर चला, ते घेण्या अगोदर तुमच्यापैकी चॅनलला कोणी नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचं मित्रांनो. चला, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करू. चला पाहू आजचे प्रश्न काय येतं. पहिला प्रश्न आहे बघा, दोन संख्यांचा गुणाकार 2160 आहे व मसावि 12 आहे, तर लसावी किती? बाळा अतिशय सोपं आहे, क्वेश्चन तू समजून घे. काय दिलं त्यांना? गुणाकार दिला 2160 आणि मसावी दिला 12, तर लसावी किती? भाऊ काय कर, फक्त मोठी संख्या भागेला लहान संख्या कर, उत्तर होऊन जाईल. काय मोठी संख्या 2160 भागीला लहान संख्या कोणती आहे? 12, बरोबर. यांचा भागाकार बाळा 12 1 12, किती राहिले खाली? 9 राहिले दादा. मग काय राहिलं? 9 राहिले. 12 8 96, 12 0 0. बाळा मग लसावी किती येणार आहे? 180. काय केलं समजलं का तुला? ठीक आहे का? मोठी संख्या भागेला लहान संख्या केलं, मग उत्तर येऊन जाणार आहे. ही टेक्निक अप्लाय करायची भाऊ. मग आता बघ काय समोरचा प्रश्न, दोन संख्यांचा गुणाकार 588 व मसावी 7 असेल तर लसावी किती? बाळा तीच टेक्निक अप्लाय करायची ना, मोठी संख्या भागीला लहान संख्या. बघ बाळा काय येणार आहे, मोठी संख्या काय आहे? 588 छेद लहान संख्या काय बाळा? 7. काय येणार आहे? 7 8 56, 7 8 56. 58मधून 56 गेले बाळा, किती राहिले? 2. 28 झाले, 7 चौक 28. बाळांनो आता बघा लसावी किती आला मग इथं? 84 आला बाळा. समजलं का? काही अडचण कोणाला? ठीक आहे, मी रिपीट करतो हा प्रश्न. काय आहे? दोन संख्यांचा गुणाकार 588 व मसावी 7 असेल तर लसावी किती? तर बाळा असं कधी बी गणित आलं तर काय करायचे? मोठी संख्या भागीला लहान संख्या. मोठी संख्या काय? 588 आणि लहान संख्या काय? 7. ओके का? 588 भागीला 7 केलं 84 येणार आहे आणि 84 त्याचा लसावी येणार आहे भाऊ. समजला का प्रश्न? समजला का? ओके बाळा, ठीक आहे. तुम्हाला समजत असेल तर बाळांनो एकदा चॅनलला एकदा सबस्क्राईब करून टाका प्लीज बाळा. आपलं हे चॅनल नवीन आहे बघा, मी या चॅनलवर प्रत्येक प्रत्येक टॉपिक टाकणार आहे. पोलीस भरतीसाठी जेवढे आहे ना पुरं पुरं टाकणार आहे. बुद्धिमत्ता, पुन्हा बाळा गणित असो, हे पूर्ण दोन्ही विषयाचं टाकून देणार आहे. ठीक आहे, त्याच्यासाठी तुम्ही या चॅनलला एकदा सबस्क्राईब करून टाका. ओके, चला आता समोरचा प्रश्न पाहू बाळा. भाऊ हे पाय काय, दोन संख्या, समजा दोन संख्या 4x व 6x असून यांचा मसावी 16 आहे व लसावी 96 आहे, तर एक्सची किंमत किती? भाऊ काही स्थान नको घेऊ, काय कर, जे सारखे सारखे आहे का त्याचा गुणाकार कर. सारखे सारखे कसं, हे बघ 4x आणि 6x सारखे, चल सारखं आहे ना, या दोघांचा गुणाकार कर. ओके, 4x गुणिला 6x. मग बघ आता याच्यात काय 16 आणि 96 सारखे, बरोबर घ्या. तुम्ही म्हणशाल सर व्हॅल्यू सारखी नाही ना, बरोबर बाळा, पण याला चल नाही ना, विदाऊट चलचं आहे ना, म्हणजे इथे येणार आहे 16 गुणिला 96. ओके बाळांनो, ठीक आहे, क्लिअर होतं आहे, ठीक आहे बाळा. आता बघ काय होणार आहे दाद्या, इथं काय होणार आहे भाऊ, या दोघांचा गुणाकार 4 सक 24 आणि बाळा एक्स गुणिला एक्स म्हणलं तर एक्स वर्ग बरोबर 16 गुणिला 96. बाळा मग आता हा 24 नाही कर दाद्या, गुणाकारात इकडल्यावर भागाकारात, जे एक्स वर्ग बरोबर 16 गुणिला 96 आणि भागेला काय येणार आहे भाऊ, 24 येणार आहे भाऊ. काय येणार आहे, 24 येणार. म्हणजेच काय होणार आहे बाळांनो, 24 एक 24, 24 4 96 आणि एक्स वर्ग बरोबर बाळा 16 चोक 64. बाळा एक्सची किंमत सांगितली ना आपल्याला, तर एक्सची किंमत काय सांगितली म्हणजे दोन्ही बाजूंची काय येणार आहे, वर्गमुळे येईल भाऊ. हे वर्ग कॅन्सल करणे ना, तर दोन्ही बाजूंची वर्गमुळे, याचं वर्गमूळ घेतलं तर वर्ग कॅन्सल आणि याचं वर्गमूळ घेतलं तर काय येणार 8. म्हणजे 64चं वर्गमूळ काय 8 आहे. क्लिअर झालं का? म्हणजे एक्सची किंमत किती आली, 8 आली बाळा. समजलं असेल तुम्हाला. हे असे काही प्रश्न राहतात मित्रांनो, ठीक आहे. तर बघ.